नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा सकाळच्या बारी टिफिनवरती देण्यासाठी सुद्धा आपण ही कुरकुरीत अशी वांग्याचे काप कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहे. तर चला पटकन वेळ न घेता रेसिपीकडे वळूया. वांग्याचे काप बनवण्यासाठी जी छोटी छोटी आपली वांगी असतात घरामध्ये, जी आपण भरली वांगी वगैरे बनवतो तीच वांग्याचे काप मी इथे करून घेतलेले. कोथिंबीर घालून घ्यायची. आता कुरकुरीत आणि त्याची स्टेज जी असते ती खूप छान लागण्यासाठी आपल्याला इथे अर्धा लिंबू यावरती पिळून घालायचा. त्यानंतर ना आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेले, थोडासा हिंग घालायचा, हळद घालायची, लाल तिखट आपल्याला थोडंसं घालून घ्यायचं, धने पावडर आपल्याला यामध्ये थोडंसं घालून घ्यायचं आणि अगदी चमच्याभर तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. तेल घातल्यामुळे काय होतं, मसाल्याचं जे कोटिंग असतं ते वांग्याचे जे काप आहे त्याला व्यवस्थित चिटकून राहतं आणि व्यवस्थित मिक्ससुद्धा तो होतो, एका जागीच पडून राहत नाही. तर प्रत्येक वांग्याच्या कापाला आपल्याला हा मसाला इथे चोळून घ्यायचा या पद्धतीने आणि अगदी पाच मिनिटभरच आपल्याला हे असंच मुरायला ठेवायचं, यापेक्षा जास्त मुरायला ठेवायचं नाही, नाहीतर वांग्याला पाणी सुटतं. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित मसाला आपण इथे करून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण इथे पुढची तयारी करून घेणार आहे. इथे तांदळाचं पीठ मी दोन चमचे दोन चमचे एकदम बारीक जो रवा असतो तो रवा आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, हिंग, लाल तिखट आणि गरम मसाला जर तुमच्याकडे असेल तर तो यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. आता वांग्याचे जे काप करून घेतले होते ते आपल्याला ह्या मिक्स पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित वरनं कोटिंग होईल असं हाताने दाबून आपल्याला ते बसवायचं, म्हणजे त्याचं जे कोटिंग असतं ते व्यवस्थित त्याला चिटकलं जातं. त्यानंतर ना पॅन इथे गरम करायला ठेवला आहे. व्यवस्थित पॅनवरती तेल आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना वांग्याचे काप आपल्याला पॅनवरती ठेवून घ्यायचं. आता आपल्याला कुरकुरीत बनवायचं असतं बनवायचे असेल तर गॅस एकदम मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरतीच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं. वरनं आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं. झाकण आपल्याला थोड्या वेळासाठी ठेवायचं, म्हणजे काप चांगले शिजले जातात आणि वरचं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित वांग्याच्या कापाला चिटकून राहतं.
साधारणतः पाच मिनिटांनंतर आपल्याला हे उलटे करून घ्यायचे. त्यानंतर परत थोडंसं तेल वरनं घालून घ्यायचं. असं एक दोन ते तीन वेळा आपल्याला असं खालीवर करून घ्यायचं, जास्तही खालीवर करायचं नाही, नाहीतर वरचं जे कोटिंग असतं ते निघून जातं. छान असं कलर हलकासा सोनेरी कलर आला की कुरकुरीतपणा त्याला लगेच जाणवतो, काढून घ्यायचे. अशा पद्धतीने एकदम झटपट असं आपण छोट्या वांग्यांचे काप इथे कुरकुरीत बनवून घेतलेले आहेत. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया.